नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी वैभवी महाडिक, इयत्ता नववी, बहुजन हिताय विद्या मंदिर आगरवांगणीची विद्यार्थिनी. माझ्या वक्तृत्वाचे नाव आहे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचे कार्य. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्यासारखी तळपायची सुद्धा तयारी ठेवावी लागेल, असा संदेश देणारे भारताचे अकरावे राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर हा जागतिक विद्यार्थी दिवस व वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर आपण प्रत्येक काळ्या रंगाला अशुभ मानतो, पण प्रत्येक काळ्या रंगाचा फळा हा प्रत्येक विद्यार्थ्याचे जीवन घडवत असतो, असा गोड संदेश मानणारे थोर व्यक्तिमत्व डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकसष्ट साली तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. ते ते महा लहानपणापासून महत्वाकांक्षी, जिद्दी व मेहनती होते. तसेच त्याबरोबर ते एक शास्त्रज्ञ देखील होते. अग्नी या क्षेपणास्त्राच्या यशस्वी उड्डाणामुळे त्यांना मिसाईल मॅन म्हणून एक नवीन ओळख मिळाली. स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी स्वप्ने पाहणे आवश्यक आहे, असे ते नेहमी म्हणत. आपल्या अंगी असलेल्या सामर्थ्याचा, शक्तीचा आपण पुरेपूर उपयोग करून आपले ध्येय गाठले पाहिजे, असे ते नेहमी म्हणत. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम म्हणजे युवा पिढीसाठी व आपल्या प्रत्येकासाठी एक प्रेरणास्थान होते. ते चालते बोलते एक विद्यापीठ होते. चांगला मित्र व चांगला पुस्तक यांच्याविषयी महत्व सांगताना म्हणायचे, एक चांगला मित्र हा एका ग्रंथालय इतका मोठा असतो, पण एक चांगला पुस्तक हा हजार मित्रांपेक्षा मोठा असतो. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात चांगले मित्र व चांगले पुस्तकं जपली पाहिजे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात प्रत्येक दिवस हा कठीण व संघर्षाचा दवडला, पण त्यांची शिक्षणाची जिद्द ही कमालीची होती. माणसाच्या आयुष्यात येणारी प्रत्येक संकटे ही त्याच्या आनंदाचा, त्याच्या यशाचा आनंद घेण्यासाठी येतात. त्यामुळे त्यांना येऊ द्या किंवा आपण त्यांना स्वतःहून बोलवलं पाहिजे, असं ते नेहमी म्हणत. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी जे काही स्वप्न पाहिले ते सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी अनेक कष्ट केले व त्यांनी त्यांचं ध्येय गाठलं. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा पूर्ण जीवन व त्यांचा प्रत्येक विचार हा आपल्यासाठी महत्वाचा व प्रेरणादायी आहे, यात तीळ मात्र देखील शंका नाही. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम लहानपणापासून कष्टाळू होतेच, पण ते हुशार सुद्धा होते. त्यांनी मद्रास येथील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे एरोस्पेस इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले व संरक्षण संशोधन संस्था व विकास संस्था डीआरडीओ व भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो येथे त्यांनी महत्वपूर्ण कार्य केले. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे साधेपणाचे व आत्मसमर्पणाचे उत्तम उत्तम व्यक्तिमत्व होते. त्यांनी त्यांच्या साधेपणाच्या व आत्मसमर्पणाच्या वृत्तीने प्रत्येक माणसाच्या मनात आपलं एक हक्काचं स्थान निर्माण केलं होतं. त्यांचा प्रत्येक विचार हा आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. केरळमधील अंतराळ संशोधन केंद्रामध्ये अग्निबाण प्रक्षेपण केंद्र सुरू झाले होते. त्यापूर्वी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी नासा संशोधन संस्थेमध्ये अग्निबाण विकास व तंत्रज्ञान ह्याच्यावर प्रशिक्षण घेतले होते. तेथून परत आल्यावर अग्निबाण रोहिणी हा बनवण्याच्या कार्यात त्यांनी त्यांचं महत्त्वपूर्ण कार्य दिलं व योगदान पण दिलं. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक पर्यंत भारताचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून कार्य केले. तसेच अनेक वैज्ञानिक संस्थांचे ते एक चांगले सदस्य म्हणून कार्यरत राहिले. त्यांना वाचनाची आवड होती, पण त्यांनी लेखना त्यांच्या लेखनाची आवड सुद्धा जपली. त्यांनी हजारोहून अधिक पुस्तकं लिहिण्याचा प्रयत्न केला व ती कशी चांगली राहतील यासाठी त्यांनी पूर्ण योगदान दिलं. त्यांचं आत्मकथन अग्निपंख हे खूप प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर त्यांचं My Dream India twenty twenty ही पुस्तकं सुद्धा खूप प्रसिद्ध व प्रचलित आहेत. त्यांनी सुरुवातीच्या काळात भारता भारताच्या सेनेसाठी एक लढाऊ हेलिकॉप्टर बनवलं. त्यांनी त्यांच्या या कार्यामुळे मिसाईल मॅन ही एक नवीन ओळख मिळाली. त्यांचं व्यक्तिमत्व हे साधेपणाचं होतं. त्यांच्या प्रत्येक विचारातून आपल्याला एक चांगला व एक चांग डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे असे व्यक्तिमत्व आहेत की त्यांच्या कार्याच्या व मेहनतीचे वर्णन करण्यासाठी जगातील सगळीच विशेषणं ही आपल्याला अपुरी पडतील. परिस्थितीसमोर कधीही झुकू नये असं ते नेहमी म्हणायचे. त्यांनी त्यांच्या वयाच्या आठ वर्षापासून पहाटे तीन वाजता उठून ते गणित शिकण्यासाठी गणिताच्या शिक्षकांकडे सकाळी तीन वाजता उठून ते जायचे. गणिताचे शिक्षक पाच विद्यार्थ्यांना मोफत शिकवायचे, त्यापैकीच होते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. शिकवणीवरून आल्यानंतर डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम घराच्या खर्चासाठी वृत्तपत्र विकण्यासाठी रेल्वे स्टेशनवर जायचे. रेल्वे स्टेशनवर जे काही पैसे मिळायचे ते त्यांनी स्वतःसाठी खर्च न करता आपल्या घरासाठी दिले होते. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा वृत्तपत्र विकण्यापासून सुरू झालेला प्रवास हा राष्ट्र भारताचे अकरावे राष्ट्रपती पर्यंत येऊन पोहोचला. त्यांचा हा प्रत्येक दिवस हा खूप संघर्षाचा व कठीण होता. शिक्षणाशिवाय आपल्याला काही स्थान नाही असं ते नेहमी म्हणायचे. त्यामुळे आपल्या आयुष्यात शिक्षणाचं अनंत असं महत्व आहे असं ते नेहमी म्हणायचे.
Doctor A P J Abdul Kalam हे आपल्या विद्यार्थ्यांना नेहमी म्हणायचे की आपल्या आयुष्यात एक उच्च ध्येय असलंच पाहिजे व ते पूर्ण करण्यासाठी आपण आपला पूर्ण वेळ त्याला दिला पाहिजे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्या पूर्ण कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने त्यांना भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण ही किताबे देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना वाचनाची, शिकवण्याची अत्यंत आवड होती. त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचं हे स्वप्न व त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा मध्ये ह्या अनंतातून विलीन झाले. त्यांनी असा विज्ञानाबद्दल, शिक्षणाबद्दल अत्यंत आस्था असणारे थोर व्यक्ती आपल्या देशाला लाभले हे आपले परमभाग्य. आपण जेव्हा अनेक प्रसारमाध्यम पाहतो तेव्हा त्यातून ज्या नेत्यांची संपत्ती आपल्यासमोर येते ती पाहून आपण अवाक होतो. पण डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची संपत्ती समोर आली ती होती चार टी शर्ट, चार ट्राउझर, दोन दोन घड्याळ, एक बुटाची जोडी व अमाप असे ज्ञान. सोडून का अज्ञानाची सवय लावूया वाचनाची, सोडून का अज्ञानाची सवय लावूया वाचनाची, घेऊन गुरुकिल्ली यशाची उघडूया दारे प्रगतीची. जब तक सूरज चांद रहेगा तब तक अब्दुल कलाम जी का नाम रोशन रहेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.